Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मल्हार चौकात खासदार विखे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा लोकार्पण आणि शुभारंभ. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जयच्या घोषणांनी रेल्वे स्टेशन परिसर दणाणला. नागरिकांना साखर आणि डाळ वाटप. शहरातील रेल्वे स्टेशन रोड प्रभाग क्रमांक पंधरा मधील मल्हार चौकात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून मार्गी लागलेल्या अडीच कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन खासदार विखे यांच्या हस्ते संपन्न झाला. तर अयोध्या येथील राम मंदिरात बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून हा उत्सव सर्वांसाठी गोड करण्याच्या उद्देशाने परिसरातील नागरिकांना साखर आणि डाळ वाटप करण्यात आली. प्रारंभी भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. भक्तिगीतांमध्ये उपस्थित नागरिक रममाण झाले होते. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जयच्या घोषणांनी परिसर दणाणला होता. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक अनिल शिंदे, गीतांजली काळे, शहर सचिव दत्ता गाडळकर, विशाल खैरे, विजय गायकवाड, सुरेखा खैरे, रेखा विधाते, बाळासाहेब पाडोळे, कुंडलिक गदाते, अश्विनी गायकवाड, अनुराग आगरकर, सुरेश लालबागे, यशवंत खैरे, संदेश रपारिया, विजय घासे, पंडित खुडे आदींसह नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आम्हाला तुम्हाला थोडं अगोदर बोलावं लागतं, कारण की आम्हाला सगळे कुपनं पाहावं लागतात. नगर शहरामध्ये सगळे एकत्र राहतात, त्यामुळे जो माणूस सावेडीला घेऊन गेला तो परत दुसऱ्या ठिकाणी पण येतो आणि मग एका जणाकडे एका घरात चार चार पिशव्या जाऊ नये म्हणून थोडी आम्हाला काळजी घ्यावी लागते, म्हणजे माझा खर्च थोडाफार कमी होईल. आपण सगळ्यांना असं टोकन वाटले, टोकन मिळाले सगळ्यांना? टोकन वाले हात वरती करा आमचे सगळे, शाबाश. आपण प्रत्येक कुपनावर प्रत्येक घराला चार किलो साखर आणि एक किलो डाळ देत आहोत. हा साहित्य देत असताना हा कुठलाही शासनाचा निधी नाही, हा आम्ही आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने व्यक्तिगत खर्चातून बावीस तारखेचा दिवस साजरा करण्यासाठी हा उपक्रम करत आहोत. आमची संकल्पना एकच आहे की येत्या बावीस तारखेला ज्या दिवशी अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी या साहित्य घेऊन जाणाऱ्या प्रत्येक घरातून या साखर साखर आणि डाळीचा वापर करत प्रभू श्री रामाच्या नावाने दोन डाळीचे लाडू प्रत्येकाने नैवेद्य म्हणून तयार करावेत, म्हणून आपण साखर आणि डाळीचा वापर घेतला. आपल्या मल्हार चौकाच्या इथे मारुती मंदिर आहे. बावीस तारखेला सकाळी दहा ते बारा वाजेच्या मध्ये प्रत्येकाने ते लाडू तयार करून आणायचे आणि मारुती मंदिरामध्ये नैवेद्यासाठी ठेवून जायचे. लोकांना असं वाटत असेल की आपण नाही केलं तर काय होईल, तर मी तुम्हाला सांगून देतो, तुमच्या सगळ्यांचे कुपनाचे झेरॉक्स माझ्याकडे आहेत, तुमचे सगळ्यांचे फोन नंबरही माझ्याकडे आहेत. याचाच अर्थ असा की जे जे लोक साखर घेऊन गेलेत त्या सगळ्यांची यादी माझ्याकडे संध्याकाळी येईल. एकवीस तारखेला संध्याकाळी ज्या लोकांनी साखर नेली आहे त्यांच्या घरामध्ये माझे माणसं येणार आहेत आणि आम्ही दोन दोन लाडूचा हिशोब घेणार आहोत. जे लोक लाडू करतील.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.